रक्ताने तो रंगलेला हातात आहे. स्वातंत्र्य हे नुसते शब्द नाही, येथे हजारो बलिदानाची गाठ आहे, येथे हजारो बलिदानाची गाठ आहे. आज सलाम आहे त्या वीरांना ज्यांच्यामुळे आज दिवस पाहिला. ती आई आहे भाग्यशाली जिच्या पोटी जन्मल्या मुले हा देश अखंड राहिला, अखंड राहिला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रेया श्रीराम गौड आहे. मी आता पाचवी शिकते. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या मातृभूमीसाठी ज्या थोर वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली त्यांना माझे कोटी कोटी प्रणाम. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगाचा आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचे ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचे ज्यांनी भारत देश घडवला. आजचा दिवस सर्वांसाठी आनंदाचा, उत्साहाचा, अभिमानाचा दिवस आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू यासारख्या थोर पुरुषांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आज 15 ऑगस्ट 1947 रोजी आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळाला. आपल्या प्राणप्रिय पुरुष मातीवर ना जातीसाठी लढले ना धर्मासाठी लढले, शूरवीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचा गान आहे, भारताची शान आहे. तिरंगा आमचा प्राण आहे. ना धर्मासाठी लढले ना.
थोडक्यात सांगणार, तुम्ही शांततेने ऐका ही माझी नम्र विनंती. सैनिकांच्या छातीतून स्वातंत्र्याचा सूर निघाले, सैनिकांच्या छातीतून स्वातंत्र्याचा सूर निघाले. त्याच्या शौर्यामुळे भारताचा भाग्य उजळलं, त्याच्या शौर्यामुळे भारताचा भाग्य उजळलं. जय हिंद जय जवान ही नुसती घोषणा नाही, ही तर भारत मातेसाठी जीव ओवाळून टाकणारी घोषणा प्रार्थना आहे. आज 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन 1947 साली आपला भारत देश ब्रिटिशांच्या गुलामगिरीतून म्हणजे चोगडातून मुक्त झाला. हा दिवस आपल्यासाठी केवळ आनंदाचाच नाही तर गौरवाचा, प्रेरणाचा, कृतज्ञतेचा दिवस आहे. या दिवशी आपला भारत देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. या दिवशी आपण स्वातंत्र्य दिन साजरा करतो.
फटका द्या भाऊ त्यांना, फटका द्या.
स्वातंत्र्य म्हणजे गुलामगिरीतून मुक्त होणे नव्हे, तर मन, विचार, विश्वास, मत, धर्म याचे मोकळेपणा.
मोरे मॅडम, फटके द्या थोडे, फटके द्या पोरांना.
शूरांच्या हृदयातून पेटलेली ज्वाला म्हणजेच आजही फडकतो अभिमानाने आपला हा तिरंगा, आजही फडकतो अभिमानाने आपला हा तिरंगा. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, लोकमान्य टिळक, महात्मा गांधी, लक्ष्मीबाई अशा अनेक वीरांनी आपल्या देशासाठीच नव्हे तर भविष्यासाठी सुद्धा त्याग केला.
गोळ्या झाल्या छातीवर, हसत हसत फाशी घेतली. जय हिंद जय जवान म्हणत, जय हिंद जय जवान म्हणत आपल्या प्राणाची आहुती सुद्धा दिली हो, आपल्या प्राणाची आहुती सुद्धा दिली. म्हणून तर आज त्याच्या
रंगांचा आभाळ सजला उत्सव, तीन रंगांचा आभाळ सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव वेदिका गणेश जाधव आहे. मी आता पाचवी शिकते. आज 15 ऑगस्ट म्हणजे आपल्या भारताचा स्वातंत्र्य दिन. सर्व भारतीयांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक स्वातंत्र्य वीरांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. आपल्या जीवाची पर्वा न करता इंग्रजांशी लढा दिला. या स्वातंत्र्य लढ्यात अनेकांना आपले जीव देखील गमवावे लागले. किती आक्रोश झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या, किती आक्रोश झाला, किती रक्ताच्या नद्या वाहिल्या. पडला सडा मृतदेहांचा तेव्हा स्वातंत्र्य दिन उद्याच आला, स्वातंत्र्य दिन उद्याच आला. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. ज्या भूमीवर वाहते गोदावरी, ज्या भूमीवर वाहते गोदावरी, कृष्णा यमुना गंगा, कृष्णा यमुना गंगा, हिमालयाच्या शिखरावर सदैव फडकतो अभिमानाने तिरंगा, अभिमानाने तिरंगा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय भारत.